ahmednagarमध्ये नेमकी काय स्थिती आहे, अडचणीचा सामना करावा लागतोय का, पेट्रोल डिझेलची उपलब्धता किती आहे, या सगळ्या स्थितीबाबतचा आढावा घेतला आणि माहिती देतात आमचे प्रतिनिधी.
हिट अँड रन कायद्याच्या विरोधामध्ये ट्रान्सपोर्ट युनियननं संप पुकारल्यामुळे त्याचे परिणाम हे राज्यभर जाणवत आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर पेट्रोल पंपावरती देखील त्याचा परिणाम जो आहे तर तो होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या मी ahmednagar शहरातील एका पेट्रोल पंपावरती आहे आणि त्या ठिकाणी जर बघितलं तर पेट्रोल आणि डिझेल शिल्लक नसल्या कारणानं हा petrol pump बंद ठेवण्यात आलेला आहे. 4 ते 5 पेट्रोल पंपांची अशीच काहीशी अवस्था जी आहे तर ती पाहायला मिळते आहे. काल रात्रीचा जर आपण विचार केला तर काल रात्री देखील ahmednagar शहरातील अनेक पेट्रोल पंपांवरती रात्री उशिरापर्यंत वाहन चालकांनी पेट्रोल भरण्यासाठी गर्दी केलेली होती. ट्रान्सपोर्ट युनियननं जो संप पुकारलेला आहे त्याच्यामुळे पेट्रोल आणि डिझेलची वाहतूक करणारे टँकर्स जे आहेत तर ते देखील बंद असणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती कालच रात्री ahmednagar शहरातील नागरिकांनी पेट्रोल पंपावरती गर्दी केलेली होती. मात्र सकाळची जर स्थिती बघितली तर अनेक पेट्रोल पंपावरती जे आहे पेट्रोल आणि डिझेल शिल्लक नसल्यानं अशा पद्धतीचे बोर्ड हे पेट्रोल पंपाच्या बाहेर लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. एकंदरीत जर बघितलं तर या संपाचा परिणाम हा संपूर्ण राज्यभर जाणवताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. सुनील भोंगळे, ABP Majha, Ahmednagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.